यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथे वैभवनगर परिसरातील बेतवार लेआउटमध्ये एका घराला भीषण आग लागली आणि यात सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामुळे आगीनं रौद्ररूप धारण केलं. कष्टाने उभारलेला संसार या घटनेनं उघड्यावर आला. या घराला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आग इतकी भीषण होती की आग लागताच घराच्या चारही बाजूला आगीनं रौद्ररूप धारण करत संपूर्ण घरच आपल्या कवेत घेतलं. यात घरातील जीवनावश्यक वस्तूसह मालमत्ता जळून खाक झाली आहे. वैभवनगर येथील रहिवासी हेमंत मुजारिया हे रोजंदारी कामगार असून रोजंदारीच्या भरोशावर त्यांनी आपलं घरकुल उभं केलं होतं. यात ते आणि त्यांचा परिवार राहत होते. सकाळच्या सुमारास स्वयंपाक चालू असताना अचानक घराला आग लागली. सिलेंडरचा स्फोट झाला. काही वेळातच होत्याचं नव्हतं झालं. या आगीत घरातील फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, दोन सिलिंग पंखे, पन्नास हजार रुपयांची कॅश तसेच पाच तोळे सोन्याचे दागिने देखील जळून खाक झालेत. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली आणि ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Pandharkawada, Yavatmal.